तुला म्हणलं होतं ना सारखं सारखं फोन करायचं नाही.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर तुम्ही बघितलं कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही जाऊन आराम केला. तर आता सकाळी उठले, आंघोळ वगैरे केली आणि आता आम्ही चाललोय नाश्ता करायला. इथं बाहेर नाश्ता करतोय बघा, असं शॉर्टवरच फिरायला लागले मुंबईमध्ये आम्ही. तर नाश्त्याचं बघतो कुठे आहे हुडकावले. आता आम्ही चौघं आले, दीदीला आम्ही पार्सल नेणार आहे जमलं तर, आणि ड्रायव्हरला पण सांगितले या जर भूक लागली असली तर फ्रेश होऊन या म्हटलं त्यांना. तो आता नाश्ता करतो आणि मग नंतर आम्हाला आराम करून आणि थोडं निघायची घाई आहे पुढं. ते तुम्हाला कंटिन्यू बघायला मजा येणार आहे. कंटिन्यू बघत राहा कुठं चाललोय काय चाललोय. हा मुंबईमध्ये तर आले काय तर सरप्राईज आहे तुमच्यासाठी. अवतार असंच झोपेतनं उठून आले कारण की नाश्ता लय भूक लागले, काल काही खाल्लं नव्हतं ना उलटीमुळं, त्यामुळं. तो चला आता बघूया काय मिळते नाश्त्याला. खूप भारी वाटलं.
नाही मॅडम, मी तुम्हाला तुमची
Thank you thank you.
एवढे लाईक आम्ही टाकतो, एवढे लाईक.
नाही, लय बघतो, मला लय आवडतात
या फोन
हे पण असतात. ते गरबेवाला तर लय मला छान आवडतं, गरबा खेळता खेळता.
काही नाश्ता करायला या. आणि कुठून तुम्ही? पुणे. पुणे पुणे आहे. तुम्ही कुठून? चेंबूर. चेंबूर हे नाही इथंच आहे आणि पुण्यामधून. आपले व्हिडिओ बघता, भारी वाटतं ना व्हिडिओ?
एकदम ते हसून पण पोट भरतात.
Thank you. नाश्ता करा आता. आम्ही सगळे नाश्ता करायला बसलोय, त्यांनी पण आले बघा. तुमचं नाव काय? शुभम. हा, यांनी गाडी मस्त चालवते, आम्हाला घेऊन आले त्यांनीच. यांना पण फोन करून सांगितलं की या नाश्ता करायला. तो आता ह्या दोघा तिघांचा सुरू आहे, आमच्या दोघांचा तर झाला आहे नाही. चला आता नाश्ता करून पार्सल घेऊन घरी जातो, म्हणजे घरी म्हणजे हॉटेलवर. मुंबईमध्ये बसून इथं खायला लागते. मग आम्ही हॉटेल बघितलं पण नाही मिळालं आम्हाला बसून खायसाठी, पण चालूच नाही.
म्हणजे अजून साडेनऊ वाजल्यात ना, चालूच नाही.
सो तरी मिळाला, टेस्ट होते चांगलं, खाल्लो आम्ही आनंदित मस्तपैकी. इडली खाल्लं मी तर. मला ते गाडीचे आहे ना, मला आम्हाला गाडी सहन होत नाही कोणाला, पण अर्जंट गाडीने यावं लागलं, तिकीट नाही म्हटल्यामुळं. सो खाल्ला नाश्ता, आता जातो हॉटेलवर. सो चला तिकडची रूम तिकडे मिळाले, अजून एक रूम त्यांनी गेले सगळेजण. आता इथं आम्ही आराम करावले.